Amravati शहरातील भानखेडा मार्गावरील जरवार येथे साकारत असलेल्या संत कंवरधाम येथे अठ्ठावीस एप्रिल रोजी संत कंवरराम यांचे प्रपौत्र साई राजेशलाल मोरडिया यांचा ऐतिहासिक गद्दीनशिनी समारोह संपन्न झाला. राष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवलेल्या या जंगी कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. देशाच्या विविध भागातून या समारोहात भाविक सहभागी झाले होते. अत्यंत शास्त्रोक्त तसेच विधिवत पद्धतीने होऊ घातलेल्या या समारोहात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्यासह चार धामचे प्रमुख बद्रिकाश्रमचे शंकराचार्य स्वामी वासुदेवानंद सरस्वती प्रयागराज, अंजनगाव सुर्जी येथील देवनाथ मठाचे मठाधीश पूज्य जितेंद्रनाथ महाराज, लखनौ येथील साई संत बाबा चांडूराम, शदाणी दरबार रायपूर येथील पीठाधीश्वर साई युधिष्ठिरलाल यांच्यासह साई साधराम साहेब व देशातील पस्तीस ते चाळीस संतांची देखील यावेळी उपस्थिती होती. याशिवाय सिंधी समाजातील विद्यमान तसेच माजी खासदार, मंत्री आणि गणमान्य देखील सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संत कंवरधाम ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला दस्तूरनगरातून सिंधी समाजातील नागरिकांची जंगी शोभायात्रा काढण्यात आली. समारोहासाठी भव्य मंडप व विशाल मंच तयार करण्यात आला होता. येथे जेवणाची, लंगरची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त असून पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या नेतृत्वात अधिकाऱ्यांसह तीनशे एकोणऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांची कार्यक्रम स्थळाकडे करडी नजर पाहायला मिळाली. Vidarbha news bureau, Amravati.